नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आता आलेली आहे. सतराशे त्र्याहत्तर जागासाठी काय आहे की फॉर्म भरायची प्रोसेस सुरू झालेली आहे. पण आता ही जी जाहिरात आलेली आहे ना, तर ती थोडीशी कॉम्प्लेक्स आहे, समजण्यास थोडीशी क्लिष्ट आहे नॉर्मल ॲव्हरेज विद्यार्थ्यांना. तर हे मी माझं कर्तव्य मानून चालतो की आलेली जी जाहिरात आहे याची एवढी फोडणी करून तुमच्यासमोर सांगणं आहे की आपलं काय शिक्षण झालेलं आहे आणि आपल्या शिक्षणाच्या आधारे आपण कोणकोणत्या पदासाठी फॉर्म भरू शकतो, हे एवढं जे प्राथमिक टार्गेट आहे हे आपल्याला क्लिअर असायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता फार्मसीमध्ये ज्यांचं झालेलं आहे शिक्षण, छत्तीस पदं जे आहेत तर त्यांचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तसेच आपण या अगोदर ठाणे महानगरपालिकेच्या आता फार्मसी तर चालू आहे, परिचारिका ज्या आहेत, जी एन एम ज्यांचं झालेलं आहेत, ए एन एम ज्यांचं झालेलं आहे, त्यांच्या चारशे एकसष्ट पदांचं आपण केलेलं आहे विश्लेषण, पद, पात्रता, पगार, वय काय असायला पाहिजे, हे सगळं केलेलं आहे. Then पदवीधर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तो व्हिडिओ देखील एकदा चेक करा. दहावी पासवरती जे आठशे तीस जागा आहेत त्यांचं देखील डिटेल्ड ॲनालिसिस विश्लेषण केलेलं आहे. तसेच बारावी पासवरती विशेष करून जी नव्वद पदं आहेत त्यांचे देखील आपण विश्लेषण केलेलं आहे. चांगली मोठी पगाराची म्हणजे पंचवीस हजारापासून ते जवळपास ब्याण्णव हजारापर्यंत पगाराची ही जी आहेत पदं आहेत. त्यानंतर अभियंता जी आहेत तर अभियंताची एकशे दहा पदं जी आहेत तर त्यांचंही विश्लेषण आपण केलेलं आहे. तत्पूर्वी आपण आता ही महानगरपालिकेची ही एक बॅच देखील लॉन्च केलेली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांची मागणी होती की सर आम्हाला एकच विषय नाही, म्हणजे मी फक्त इंग्रजी शिकवायचो, पण आता इंग्रजी नाही तर आपण सर्व विषयांची जी आहे तर ती तयारी करून घेतोय. चांगले जबरदस्त हाय क्वालिटी एज्युकेशन घेऊन ज्यांनी स्वतः पद मिळवलेलं आहे सरळ सेवेमधून असे शिक्षक देखील आहे. जसं की कराळे सर आहेत, त्यांनी दोन हजार तेवीसच्या संभाजीनगरच्या सरळ सेवा जी झाली होती जिल्हा रुग्णालयामध्ये तर तिथे ते सध्या कार्यरत आहेत. दोन हजार तेवीसची परीक्षा त्यांनी पास केलेली आहे, ते देखील तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. कृष्णा पाटील सर आहेत, इंगळे सर आहेत जी के जी एससाठी. तर अशी दर्जेदार शिक्षकवृंदांची ही जी टीम आहे तुम्हाला काम करणार आहे. नऊशे नव्याण्णव फक्त याची फीस आहे आणि एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. आता आचारसंहितेच्या अगोदर जवळपास दहा ते बारा महानगरपालिकेच्या जाहिराती येणार आहेत, बाकीच्या उरलेल्या नंतर येणार आहेत, सोबत जिल्हा परिषद वगैरे पण येणार आहेत. आणि या महानगरपालिकेच्या बॅचमध्ये तुमची जी जी एम सीची जी जाहिरात आहे तर त्याचा देखील अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकतो. म्हणून तुम्ही एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा, डेमो पहा, जस्ट because मी सांगतो म्हणून नाही, डेमो पहा, दर्जा आणि क्वालिटी जर तुम्हाला व्यवस्थित वाटली तर तुम्ही पुढे कोर्स परचेस करू शकता. चला आता बघूया, आपले जे फार्मसी झालेले बंधू आहेत त्यांच्यावरती फार अन्याय होतो. जसं की डिप्लोमाचे जे विद्यार्थी आहेत, डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग वगैरे, त्यांच्यावरती देखील खूप अन्याय झालेला आहे. पण आता फार्मसीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी काय पदं आहेत ते आपण बघूया. औषध निर्माण अधिकारी, पहिले जे पद आहे ते आहे औषध निर्माण अधिकारी, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे एवढा मोठा पगार आहे. पद यामध्ये एकूण छत्तीस आहेत. किती आहेत? छत्तीस पद आहेत. आता ठाण्यासारख्या मोठ्या जिल्ह्यामध्ये छत्तीस पद आलेले आहेत, म्हणजे ठाण्यापेक्षा जे लहान जिल्हे असतील तिथे कमी जास्त होण्याचे चान्सेस आहेत, ठीक आहे. पण आता मला सांगायचे आहे की छत्तीस बाकीचे पस्तीस जिल्हे आहेत, तर त्या पस्तीस जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणात नाही म्हटलं तरी जवळपास हे जे औषध निर्माता अधिकारी आहे तर यांचे जवळपास आठशे ते हजार जागा येण्याची जी आहे तर ती चांगली दाट शक्यता आहे. म्हणून तुम्ही याकडे चांगल्या पद्धतीने तुम्ही एक फोकस करून दोन हजार पंचवीसमध्ये पद मिळवण्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करू शकता. नाव आता यासाठी शिक्षण काय पाहिजे? शिक्षण पाहिजे तुमचं बघा, मान्यताप्राप्त संस्थेकडील औषध निर्माता शासनातील शास्त्रातील बी फार्मची पदवी पाहिजे. डी डिप्लोमा नाही चालणार. हा डिप्लोमाचे विद्यार्थी जे आहेत तर त्यांना फॉर्म भरायला मला वाटतं की त्यांच्यावर फार सावत्र मुलासारखा अत्याचार केलेला आहे. डिप्लोमा इंजिनिअरिंगचे असो किंवा फार्मसीचे असो, डिप्लोमावाल्यांना चान्स नाही दिलेला. जे बाकीचे दुसरे छोटे मोठे डिप्लोमाचे कोर्सेस आहेत, स्वच्छता विषय वगैरे त्यांना आहे. पण फार्मसी जर असेल तुमचे बी बॅचलर ऑफ डिग्री म्हणजे तुमची बॅचलर ऑफ फार्मसी जर असेल तर तुम्ही यासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. स्थानिक स्वराज्य संस्थेकडील निर्माण अधिकारी कामाचा तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला देखील असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. छत्तीस जागा ज्या आहेत तर ते यामध्ये आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ठाणे महानगरपालिकेमध्ये फक्त छत्तीस ज्या ज्या आहेत तर त्या बी फार्मसीच्या विद्यार्थ्यासाठी जागा आलेल्या आहेत. नाव जर आता व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर त्या तुम्ही नोंदवू शकता. And I will highly recommend you to consider this course if you are serious and if you really want to join or if you want to grab this opportunity to become a government officer. And uh, yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye-bye.